मराठा आंदोलक manoj jarange Patil हे काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये त्यांनी आंदोलन केलं आणि सरकारने त्यांच्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समितीच्या मार्फत manoj jarange Patil यांच्या अनेक मागण्या मान्य केल्या. त्यातल्या मागण्या मान्य झाल्यानंतर छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके आणि ओबीसी समाज नेते हे आक्रमक झालेले आहे. तरी इकडं ओबीसी समाज नाराज असून मंत्री छगन भुजबळ यांनीही या निर्णयाला कडकडून विरोध दर्शवला आहे. वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून लातूरमधल्या एका 35 वर्षाच्या इसमाने आयुष्य संपवला असा दावा केला जात असून आज छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांनी त्या घरच्यांच्या इसमाच्या कुटुंबांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं. त्यानंतर उपस्थितांनी संबोधित करताना छगन भुजबळ आक्रमक होताना दिसले. आमच्या आरक्षणात अतिक्रमण करू नका, असं आमचं आरक्षण हिरावून घेऊ नका, एवढीच मागणी आहे असं म्हणताच लहान समाजाला जन्मलो हे आमचं पाप आहे का, असा सवाल विचारत भुजबळ आक्रमक होताना दिसत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास कडकडून विरोध दर्शवला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यास ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचल्याशिवायची भीती ओबीसीमध्ये आहे. त्यामुळे गेल्या कित्येक वर्षापासून ओबीसी नेते, समाजातील व्यक्ती या निर्णयाला विरोध करत आहेत. छगन भुजबळ यांनीही या संदर्भात वेळोवेळी भूमिका मांडली असून आता ओबीसी आरक्षणाचा लढा तीव्र होताना दिसत आहे. सरकारवर आरोप करतात की त्यांनी ओबीसी आणि मराठा समाजात संघर्ष निर्माण केला आहे. प्रत्येक पक्षाला माहिती आहे की मराठा आणि ओबीसी हे दोन्ही मतदार गट आहे आणि म्हणूनच राजकीय पक्षांची भूमिका स्पष्ट दिसत नाहीये. ते दोन्ही समाजाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा विरोधी पक्ष नेत्यांचं मोठं मत आहे. छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे की सरकारवर दबाव आणला जातोय. तर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की सरकार विरोधात याचिका दाखल केल्यानंतर आम्ही कोर्टामध्ये या आमची भूमिका मांडू, असं मत देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. तर manoj jarange Patil यांनी छगन भुजबळ यांच्याबद्दल म्हटलं आहे की छगन भुजबळ राजकारणात राजकारण करत आहे, त्यामुळे ओबीसी समाजाने त्यांच्या कुठल्याही बोलण्याला बळी पडू नका, असं manoj jarange Patil यांनी भूमिका मांडली आहे. पण इकडं ओबीसी समाज आणि मराठा समाज आमनेसामने आल्यामुळे कुठेतरी सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकार काय भूमिका घेतं याकडे राज्याचं लक्ष लागून आहे. या सर्व आरक्षणाच्या भूमिकेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.